पॅरिस ऑलिम्पिकमध्ये आपल्या देशाला शूटिंगमध्ये ब्रॉन्झ मेडल मिळवून देणारा कोल्हापूरचा सुपुत्र आणि ब्रँड kolhapur स्वप्नील कुसाळे बुधवारी एकवीस ऑगस्टला कोल्हापुरात येतोय. आपण सर्वजण मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात स्वप्नीलचे स्वागत करूया. ताराराणी चौक, कावळा नाका, kolhapur इथं सकाळी नऊ वाजता हजारोंच्या संख्येनं उपस्थित रहा. मिरवणूक मार्ग ताराराणी चौक, दाभोळकर कॉर्नर, व्हिनस कॉर्नर मार्गे दसरा चौक या ठिकाणी जिल्हा प्रशासनाच्या वतीनं सत्कार करण्यात येणार आहे. यानंतर भोगावती कारखान्याच्या वतीनं आयोजित मिरवणुकीनं कांबळवाडीकडे रवाना होणार आहे. शुभेच्छुक aamdar satejpatil, aamdar Ruturaj Patil.
अतूट नात्याचा स्नेह गोडवा गोकुळच्या मधुर बासुंदी आणि श्रीखंडासोबत वाढवा.
सामाजिक स्वास्थ्य अबाधित राहावे म्हणून जागण्याची भूमिका बजावणाऱ्या माध्यमकर्मींच्या प्रश्नांवर आवाज उठवणारा कोणी नाही. सातत्याने दुसऱ्यांच्या न्याय हक्कासाठी लढणाऱ्या माध्यमकर्मींना को न्याय कोण देणार, असा सवाल उपस्थित करून प्रसारमाध्यम भारतीय लोकशाहीचा डी एन ए आहे, तोच निरोगी सदृढ असणे आवश्यक आहे, असे प्रतिपादन ज्येष्ठ पत्रकार वसंत मुंडे यांनी केले. पत्रकार संवाद यात्रेदरम्यान कोल्हापुरातील माध्यमांशी त्यांनी संवाद साधला, त्यावेळी ते बोलत होते. अध्यक्षस्थानी ग्रामीण जिल्हाध्यक्ष बाजीराव फराकटे हे होते. स्वागत उत्तम पाटील यांनी व प्रास्ताविक तानाजी पवार यांनी केले. पत्रकारांच्या कल्याणासाठी अनेक वर्ष कार्यरत असणारे महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे राज्याध्यक्ष वसंतराव मुंडे यांनी दीक्षाभूमी ते मंत्रालय पत्रकार संवाद यात्रेचे राज्यभरात आयोजन केले. ही संवाद यात्रा कोल्हापुरात पोहोचली. पत्रकार संवाद यात्रेच्या माध्यमातून राज्य कार्यकारिणी चांदा ते बांदा असा राज्यभराचा प्रवास करत पत्रकारांच्या विविध अडीअडचणी आणि समस्या समजून घेतल्या. या सर्वांचे निराकरण वीस ऑगस्ट रोजी मुंबई इथल्या संवाद मेळाव्यादरम्यान होईल, असा विश्वास राज्य कार्यकारिणीचे सरचिटणीस विश्वासराव आरोटे यांनी व्यक्त केला. यावेळी पत्रकार अशोक पाटील, प्राध्यापक एस पी चौगले, न्यूज लाईव्हचे संपादक रमेश डोंगरे यांची भाषणे झाली. कार्यक्रमाला बाबासाहेब चिकोडे, दीपक मेटील, प्रशांत चुयेकर, प्रमोद हुनिगदे, पी जी कांबळे, शिवाजी पाटील, शिवाजीराव पाटील, बाजीराव पाटील, उत्तम पाटील यांच्यासह पत्रकार उपस्थित होते. आभार सातापा उर्फ bantipatil यांनी मानले. आर के न्यूज प्रतिनिधी, kolhapur.
वदनी कवल घेता नाम घ्या.
रोजच्या भोजनात हवंच हवं गोकुळ दही.
सहज हवन होते नाम घेता पुकाचे.
गोकुळ दुधाइतकंच दर्जेदार गोकुळ दही.
जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.